जिवंतपणी पाहिलेला स्वर्ग म्हणजेच श्रीमान रायगड असं बोललं जातं. तर मला आज ते अनुभवायचं आहे, म्हणून मी बॅकपॅकर्स कम्युनिटी थ्रू आज रायगडला जाण्यास निघाले. तर लहानपणी आई म्हणायची की बाळा, आकाशाच्या वर स्वर्ग आहे, पण आपल्याला तर इथेच बघायला भेटतंय की स्वर्ग म्हणजे नक्की काय. तर ही आमची टीम होती आणि आम्ही निघालो ट्रेकिंगसाठी. तर ट्रेकिंग करता करता आम्हाला इतका सुंदर असा अनुभव भेटला. हे बघा, इकडे आपल्याला रायगडाचं सुंदर असं पावसातलं रूप बघायला भेटतं. आणि
जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की. इकडे बघ. रात्रीचं ट्रेक स्टार्ट केलं आम्ही. ट्रेक मी काय स्टार्ट नाही केलं. घाट चढतो. चला, आम्ही घाटच चढतो. ये देख, मैं भी वही कर रही हूँ. गाडी गेली पुढे, आपल्याला सोडून. गाडी आम्हाला सोडून गेलेली आणि
ही बसली ना प्रणाली झोपलेली ना.
एवढ्या रात्री आम्ही असे चालत चालत चाललोय.
म्हणजे सॉलिड. ठीक आहे, I don't know what to say.
ए, कोण आहे रे निगेटिव्ह वाईब?
Last floor पर आहे. ए, कॉम्पिटिशन आहे, नाचा यार, कॉम्पिटिशन आहे तुम्हाला.
तर अशी काहीशी आमची रायगडावरील सकाळ झाली आणि आम्ही आता फ्रेशन अप होऊन पुढे नाश्ता करण्यासाठी जाणार आहोत. तर आता बघूया नाश्त्यामध्ये नक्की काय भेटते आपल्याला. आम्हाला नाश्त्यामध्ये पोहे दिले गेले आणि खूप सुंदर होते पोहे. पोह्यांची टेस्ट खूप छान होती. आणि पुढे आता आम्ही ट्रेकिंगसाठी स्टार्ट करणार आहोत.
आपण सगळे आता राजगडच्या बेसला आहोत आणि हा इव्हेंट बॅकपॅकर्स कम्युनिटी आणि फिनिक्स ॲडव्हेंचर्स, म्हणजे फिनिक्स ॲडव्हेंचर्स बरेच जण आणि बॅकपॅकर्स कम्युनिटी या दोघांमधून आहे. तर सो आता मग राजगड हे तुम्हाला माहिती आहे, raigad हे स्वराज्याची दुसरी राजधानी होती, कॅपिटल ऑफ जो मराठा एम्पायर था, सो सेकंड कैपिटल था. तो first one is the Rajgarh. तो अभी हम वही जाने वाले हैं, बट उससे पहले अभी इतना बड़ा ग्रुप है तो एक बार आप सबका एक इंट्रोडक्शन हो जाए, आपका जो नाम है, आप क्या काम करते हो, अगर कोई होगा सेम फील्ड से तो हेल्प भी हो जाएगा, और कोई ट्रैवल का ट्रैक किया है तो एक बार वो बता देते हैं. ओके, तो प्लीज आप चालू.
raigad किल्ल्याचे पूर्वीचे नाव रायरी असे होते आणि समुद्रसपाटीपासून किल्ल्याची उंची ही 2900 फूट आहे. फायनली आमची ट्रेकिंग स्टार्ट झालेली आहे आणि आता आम्ही जाण्यास निघालो आहोत. तर बघूया की कसा एक्सपिरियन्स भेटतो आपल्याला रायगडचा. I am so excited.
Hello guys, मी प्रणाली घोलप तर स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत श्रीमान raigad येथे. तर आता आम्ही ट्रेक स्टार्ट करतोय, म्हणजे स्टार्ट केलं आहे आता. आणि ॲक्च्युली लास्ट इयर माझं जे raigad करायचं होतं ते माझं पोस्टपोन झालेलं, कारण पाऊस खूप खूप जास्त होता. पण ह्यावर्षी ते पॉसिबल झालं आणि आता आम्ही raigad चं ट्रेक स्टार्ट केलं आहे फायनली. So let's go.
मित्रांनो, तुम्हाला धुक्यात हरवलेलं raigad बघायचं आहे का? हे बघा, हे ते दृश्य आहे ज्याच्यामध्ये raigad पूर्ण धुक्याने भरून गेले. खूप सुंदर व्ह्यू होता तो. आता आपण चित्त दरवाजाकडे पोहोचलो आहोत, पण आपल्याला ह्या साईडने आतमध्ये न जाता आपल्याला दुसरा जो आहे मार्ग त्या साईडने आपल्याला ट्रेकिंग स्टार्ट करायची आहे, तो म्हणजेच नाणे दरवाजा. तर आम्ही आता पुढे जाण्यास निघालो. तर पुढे जाऊन थोड्याच वेळात आपल्याला नाणे दरवाजा आहे, तिकडनं आपल्याला आतमध्ये एंट्री करायची.
गाईज, आता आपण नाणे दरवाजाच्या इथे पोहोचतोय आणि इकडनं आता आपल्याला पुढे प्रॉपर ट्रेक स्टार्ट करायचं. So let's go.
Henry Oxenden जेव्हा रायगडावरती गेला होता, याच मार्गाने तो रायगडावर गेला होता. त्यांनी त्याच्या रोज दिवशी डायरी म्हणजे डिटेक्टिव्ह डायरीमध्ये उल्लेख देखील करण्यात आलेला बघा. म्हणजे महाराजांच्या काळातला हा नाणे दरवाजा आहे. आपण आता वर जाणार आहोत आणि पहिला दिसतोय तो चित्त दरवाजा. पण चित्त दरवाजा इथे एक बुरुज पाहायला मिळतो. त्या बुरुजाचं नाव आहे खूप लढा बुरुज. खूप लढा बुरुज म्हणजे काय, जर शत्रूला गडाकडे यायचं म्हटलं तर मार्ग कुठून होतं? खालून होतं. म्हणजे शत्रूची भेट कुठे व्हायची पहिली? चित्त दरवाजा जायची. म्हणजे त्या बुरुजावरून पहिले तोफा ठेवले जायचे, पहारेकरी असायचे, खूप लढा देता यायचा, म्हणून त्याला खूप लढा बुरुज नामांतर करण्यात आलेलं आहे बघा. आता इथून पुढे गेलो की आपल्याला मेन नाणे दरवाजा पाहायला मिळेल.
मित्रांनो, धुक्यात हरवलेलं रायगडचं दृश्य काहीतरी वेगळंच होतं. खूप जास्त सुंदर इकडचा व्ह्यू होता आणि पावसामुळे तर अजूनच शोभा वाढलेली दिसते आपल्याला इथे रायगडाची. खूप जास्त सुंदर. आणि आता बघूयात की ट्रेक करता करता आपल्याला काय एक्सपिरियन्स भेटतो हे मी तुम्हाला व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पाऊस चालू झालेला त्याच्यामुळे इकडे आपल्याला छोटे छोटे वॉटरफॉल्स बघायला भेटतोय आणि हे पायऱ्यांवर वाहणारं सुंदर पाणी आपल्याला इकडे बघायला भेटतंय. खूप जास्त सुंदर इकडचा व्ह्यू आपल्याला इथे दिसतोय. सो चलो, थोडं ट्रेक करत आपण पुढे गेलो की आपल्याला पुढे चुन्याचा घाणा बघायला भेटतोय. तर आपण इथे बघू शकतो की तो किती जड आणि हेवी असा वाटतोय आपल्याला. तर पूर्वीच्या काळी ते लोक कसं करत असतील हे आपण आता इमॅजिन करू शकतो.
इथे आपल्याला नाणे दरवाजा बघायला भेटतोय. नाणे दरवाजा, नाणे म्हणजे छोटा दरवाजा. तर हा बघा इकडे आपल्याला इथे बघायला भेटतोय आणि त्याच्या साईडलाच आपल्याला इथे हनुमंतांचं दर्शन होतं. हे बघा इकडे हनुमंतांचं छोटंसं मंदिर आहे आणि त्याचं दर्शन घेऊन आता आपण पुढे निघालो. सुंदर असं इकडे आपल्याला धुक्यात हरवलेलं रायगडाचं दृश्य बघायला भेटतोय. स्वर्गाहूनही सुंदर असं हे आपलं raigad असं मी इथे बोलू इच्छिते, कारण खूप जास्त सुंदर इकडे आपल्याला नजारा बघायला भेटतोय. आणि पावसाळ्यात एकदा तरी raigad अनुभवावा असं मला वाटतं स्पेशली. आणि मी पुन्हा एकदा जाणार, मला खूप जास्त छान वाटतं.
गाईज, खूप जास्त पाऊस पडतोय, रिमझिम पडतोय, खूप पडतोय पाऊस, त्याच्यामुळे शूट प्रॉपर घेता येत नाही आहे. आता ते घरी गेल्यावरच समजेल ॲक्च्युली की किती शूट घेता आलाय. सो let's see, आता बघूया. गाईज, हा फॉग बघताय तुम्ही आणि इकडचा हा व्ह्यू खूप जास्त सुंदर आहे. हे बघा गाईज, या दादाने खेकडा पकडलाय मस्त.
खेकडा एक्सपर्ट आहे बरं ते.
हा डेंजर आहे हा, पण चावला तर वाट लागेल पूर्ण.
खेकडा एक्सपर्ट आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची डागडुजी करून त्याला इसवी सन 1674मध्ये मराठा साम्राज्याची राजधानी घोषित केले. किल्ल्यावर जाण्यासाठी रोपवेची सुविधा असल्यामुळे काही मिनिटांमध्येच किल्ल्यावरती पोहोचू शकतो किंवा जर आपल्याला ट्रेकिंग करायची असेल तर आपण ट्रेकिंगसुद्धा करू शकतो. तर मला तर असं वाटतं जर raigad killa आपल्याला बघायचा असेल तर तो ट्रेकिंग करूनच अनुभवावा, इतका सुंदर आपल्याला इकडे नजारा बघायला भेटतो. गडाला सुमारे 1435 पायऱ्या आहेत. तसेच गडाच्या पश्चिमेकडे हिरकणीचा बुरुज, उत्तरेकडे टकमक टोक, श्री शिरकाई देवीचे मंदिर आणि मध्यभागी असलेला महाराजांचा पुतळा म्हणजेच हे गडाचे मुख्य आकर्षण आहे.
इथे आपल्याला जुने बुरुज बघायला भेटतात.
वानरसेना म्हणजेच गड किल्ल्यांवरचे आकर्षण असं आपण म्हणू शकतो. पण हे जे माकड असतात ना, त्यांच्यापासून आपण जरा सावध राहायचं, कारण ते कधी पण आपला फोन वगैरे सगळं चोरून घेऊन जाऊ शकतात. त्याच्यामुळे जरा सावधच राहायचं. आणि पुढे आता आपल्याला इथे बघायला भेटतो एक वॉटरफॉल आहे. तिथे आमची सगळी टीम इथे आपल्याला भेटते आणि सगळे एन्जॉय करतायत, फोटोज काढतायत. तर बघू शकतो आपण हे.
असं तसं उभं आहे.
तो हेलो गाइस, ये मेन फेस है जो मैं शूट कर रहा हूँ और ये अभी शूट हम कर रहे हैं. ओके चलो इधर देखो, मैं BTS shoot कर रहा हूँ फिलहाल गाइस.
बहुत ज्यादा गर्दी.
थांबा ना, चांगला वाटतं पण तुम्ही जा ना सर. हां छान आला. तो गाइस
पूर्ण फॉग आलाय पुढे, आपल्याला पुढचा रस्ता पण दिसत नाहीये आणि खूप जास्त हेवन आहे. हे बघा, आम्हाला उद्या जॉबला जायचंय.
इकडनं ST जाते लाल परेड जाते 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 जाते.
इकडनं म्हणजे गेलीच, ते पण गेले ना, आपण पण गेलो डायरेक्ट स्वर्गातच. रायगडचा वॉटरफॉल बघा, बेस्ट आहे. बाकी वॉटरफॉल बघायची गरजच नाही पडणार.
जा जा, अरे क्यों रुक रहा है तू? अरे सबका लेके जा. ए थांबली, जा जा, आलो आलो. अरे ह्याला बघा, ह्याला बघा, ह्याला बघा, पकडा पकडा पकडा. हे ऐका, आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार. रेकॉर्डिंग.
मित्रांनो, raigad हे बघण्याचं हे माझं एक स्वप्न होतं, ते फायनली आता पूर्ण झालं आहे, झाल्यातच जमा आहे. आणि इकडचा जो व्ह्यू आपण बघतोय ना, मला खूप जास्त जास्त सुंदर वाटलेला आहे. खूप जास्त सुंदर रूप आहे रायगडाचं. जसं बोलतात ना की स्वर्ग, तो हाच स्वर्ग. खरंच खूप जास्त सुंदर. जर तुम्ही रायगडावर गेला नसाल तर नक्कीच जा आणि पावसाळ्यात जर गेलात, थोडी रिस्क असते पण जायचं, म्हणजे ॲटलिस्ट जूनमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये, मध्ये जास्त पाऊस असेल तर नाही जायचं. आणि असंच मजा मस्ती करत आणि थोडी इन्फॉर्मेशन घेत आता आम्ही ते रायगडाच्या मुख्य दरवाजाकडे पोहोचलेलो आहोत. आणि पुढे तुम्हाला एक सुंदर असं दृश्य दाखवणार आहे मी आता, बघा.
मित्रांनो, रायगडावर आपण जितकं शूट करू तितकं कमीच आहे. तर आता माझे असे रायगडाचे दोन पार्ट झालेत, म्हणजे रायगडाची व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये डिवाईड केलेली आहे. सो नेक्स्ट पार्ट लवकरच तुम्हाला बघायला भेटेल.